iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बोईसर सरपंचावर अनधिकृत बांधकामाचा ठबका ठेवत कारवाईचा बडगा, मग उपसरपंच नीलम संखेवर पण कलम 14 ज 3 प्रमाणे कारवाई कधी? बोईसरमधील शासकीय जागेवरील अनधिकृत बांधकामाचा विषय पालघर जिल्ह्यात व पंचक्रोशीत गाजत असतानाच सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोईसर सरपंच दिलीप धोडीवर शासकीय जागेवर अनधिकृत बांधकामासंदर्भात दोषी ठरवत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 39(1) नुसार कारवाईची आदेश हा चौकशी अहवालाच्या अभिप्रायामध्ये गटविकास अधिकारी संजय भोये यांनी दिला आहे. त्याचबरोबर सरकारी जागेला गावठाण जागा असल्याचा दाखला ग्रामविकास अधिकारी पंकेश संखे यांनी दिल्यामुळे त्यांच्यावरील सुद्धा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम, जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील अधिनियम 1964 नुसार योग्य ते कारवाईची शिफारस केली आहे. मग उपसरपंच नीलम संखे यांच्याविरुद्ध सरकारी जागेत बांधकाम करून विकून खाल्लेल्या पुराव्यासह कलम 14 ज 3 प्रमाणे तक्रार दाखल केल्यानंतरही आणि चौकशी अधिकाऱ्याकडून 15 दिवसात स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्याचा आदेश असतानाही आजपर्यंत कारवाईला उशीर का? चौकशी अधिकारी आर कोळी यांना स्वयंस्पष्ट व 15 दिवसाच्या आत चौकशी अहवाल सादर करण्याच्या आदेशाची पूर्तता करण्याची कर्तव्य दक्षता कळत नाही का? जर मंडळ अधिकारी कायदा नियम वापरत सरपंचावर एफआयआर दाखल करतात, मग उपसरपंचांसाठी नियम वेगळे का? असे प्रश्न जनता विचारत असून सूत्रांच्या माहितीनुसार अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर सरपंचावर कारवाई शिफारस तर उपसरपंचवर जिल्हा परिषद सीओंकडून पण कारवाई होणार का? याकडे बोईसरवासियांचे लक्ष लागलेले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.